राम राम गंगाराम चित्रपट सविस्तर कथासार. राम राम गंगाराम हा दादा कोंडके यांचा गाजलेला विनोदी सामाजिक चित्रपट आहे. कथा स्पष्टीकरण. चित्रपटाचा नायक गंगाराम हा एक साधा भोळा पण चतुर ग्रामीण तरुण आहे. तो ज्या गावात राहतो तिथे गरिबी, राजकारण, भ्रष्टाचार आणि सत्तेचा गैरवापर हे सगळं नेहमीच दिसत असतं. गंगाराम या सगळ्या गोष्टी शांतपणे सहन करतो, पण वेळ आली की तो आपल्या बुद्धीच्या जोरावर परिस्थितीवर मात करतो. गावातील श्रीमंत आणि सत्ताधारी लोक सामान्य माणसांचा फायदा घेतात. गंगाराम मात्र त्यांच्या फसव्या योजना उघड करतो. तो थेट भांडण करत नाही, तर खुसखुशीत विनोद, टोमणे आणि चलाख डावपेच वापरून त्यांना अडचणीत आणतो. चित्रपटात प्रेमकथाही आहे. गंगाराम आणि नायिकेमधील नातं साधं, निरागस आहे. त्यांच्या संवादातून आणि प्रसंगातून विनोद तयार होतो. गंगारामची भाषा, देहबोली आणि द्वयार्थी संवाद प्रेक्षकांना हसवतात, पण त्यामागे समाजातील वास्तव दडलेलं असतं. शेवटी गंगारामच्या हुशारीमुळे गावातील अन्याय, फसवणूक आणि ढोंगीपणा उघड होतो. सामान्य माणूसही जर जागरूक आणि धाडसी असेल तर तो मोठ्या लोकांना धडा शिकवू शकतो, हा चित्रपटाचा मुख्य संदेश आहे. चित्रपटाचा संदेश: सामान्य माणसाची ताकद कमी लेखू नये. विनोदाच्या माध्यमातून सामाजिक वास्तव मांडणे, अन्यायाविरुद्ध उभं राहण्याचं धैर्य हा चित्रपट देतो. राम राम गंगाराम हा चित्रपट 1997 साली प्रदर्शित झाला होता. या चित्रपटामध्ये दादा कोंडके, उषा नाईक, मदन पुरी, रत्नमाला यांनी मुख्य भूमिका साकारल्या होत्या. तसेच या चित्रपटाचे दिग्दर्शन दादा कोंडके यांनीच केले होते.